नमस्कार मंडळी, आज बघतोय आपण अगदी साधी आणि सोपी चकली आणि ही आहे माझी मुलगी. तर मी घेतले त्यासाठी तांदूळ पीठ आणि मका पीठ. तर तांदूळ पीठ मी साधारण अर्धा किलो घेतले. अर्धा किलोला मकेचं पीठ घेतले 125 ते 150 ग्रॅम चालेल. आता घेतले 2 ते 3 चमचे तीळ घेतलेत, जिरे घेतलेत 2 चमचे, मी कच्चेच टाकलेत, फोडणीत नाही टाकलेलं. तिखट घेतले 1 ते 1.5 चमचा, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे किंवा चवीप्रमाणे घेऊ शकता. हिंग घातला आहे पाव ते अर्धे चमचा आणि हळद पण आपल्याला तेवढीच घालायची, पाव चमचा किंवा अर्धा चमचा. त्याच्यानंतर मी बटर गरम केलं आहे गॅसवर, कढई गरम करून साधारण 100 ग्रॅम बटर. बटर वितळत आले की आता आपल्याला घालायचे 2 ग्लास पाणी आणि त्याच्यानंतर त्या पाण्याला चांगली उकळी आणायची. उकळी आणल्यानंतर मी चवीप्रमाणे मीठ घातले, 1 चमचा ते 1.5 चमचा चवीप्रमाणे म्हटले मी. त्याच्यानंतर लसूण घेतला आहे 30 ते 40 पाकळी आणि वाटून ते सर्व मिक्स करून घेतले. सर्व मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर पाणी उकळलं की मी ते पीठ पाण्यामध्ये टाकून दिले उकळलेल्या आणि चांगलं हलवून घेतले. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला ह्या चकली करताना तर तुम्ही मला नक्की प्रश्न विचारू शकता. तर आता आपल्याला ते चांगलं हलवून घेतल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि 10 ते 15 मिनिट झाकण लावून तशीच कढई ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर मी पीठ ओतून घेतले आणि त्याच्यात चकली मसाला घातला आहे. तुम्ही याच्यात चकली मसाला नाही घातला तरी चालणार आहे, तशी ही चकली फार सुंदर लागते. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ते पीठ मळून घ्यायचं आहे. तरीसुद्धा हे पीठ थोडं गरमच आहे, 15 मिनिट ठेवलं होतं तरीसुद्धा. तर हे पहा, मी मळून घेते थोडं थोडं पाणी टाकून आणि आपल्याला पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर चला व्यवस्थित मळून घेऊया आपण. ही चकली फार खुसखुशीत होते आणि कुरुम कुरुम लागते अगदी आणि टिकतेही बरेच दिवस. तर चला माझं मळून झाले, मी थोडा किचन कट्टा साफ करून घेते. आता आपल्याला एका सोऱ्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. शेवग्याला आमच्या इकडे शेवगा म्हणतात. तर मी तेल लावून घेतले आणि त्याच्यात असा लंबगोल आकाराचा गोळा तयार करून थोडासा दाबून घेतला आहे. हे पहा, चकल्या खूप मस्त होतात, बिलकुल तुटत नाहीत अशा चकल्या. तर मी चकल्या करून घेतल्यात आणि काटेसुद्धा पडलेत बघा चकल्यांना. तर मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. याच पद्धतीने मी चकल्या सर्व करून घेते आणि तेल ठेवलं एकीकडं तापायला मी कढईमध्ये. हे पहा, तर तेल गरम झालं की एक एक करून चकली सोडायची आहे. सोडतानासुद्धा काहीसुद्धा भीती नाही की चकली तुटल म्हणून. हे पहा, मी पटापट चकल्या सोडून घेते आणि मोठी कढई ठेवली त्यामुळं मी जास्त प्रमाणात एकदाच चकल्या तळून घेते. माझ्याकडे मोठी कढई असल्यामुळे मला काही प्रॉब्लेम झाला नाही. तर हे मी जास्त प्रमाणात चकल्या टाकून घेतल्यात आणि चांगल्या खरपूस होईपर्यंत तळून घेते. हे पहा, अगदी कुरकुरीत झाल्यानंतर मी काढूनही घेतल्यात. खूप सुंदर चकल्या झाल्या होत्या आणि सोपी पद्धत आहे म्हणून मी तुम्हाला सांगितली पटकन करायला. मी दिवाळीलाही टाकलेला आहे चकल्याचा व्हिडिओ, पण ही थोडीशी हटके आहे म्हणून सांगितले. खूप कुरकुरीत झाली, नक्की करा या पद्धतीने चकली आणि केल्यानंतर मला सांगायला विसरू नका कशी झाली. धन्यवाद.